पुन्हा एकदा पुणे एअरपोर्टला पोचलो आहे. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो चला जाऊया, गोव्याला निघालो आहे. गोव्याला सो हा विमानाचा आवाज येतोय, लष्कराच्या विमानाचा आवाज, सुखोई बिखोई जे काही फायटर जेट्स आहेत त्याचा आवाज येतोय. सो चला तर आज जाऊया, बोर्डिंग पास घेऊ, सिक्युरिटी चेक करू आणि भुरकन उडून जाऊ गोव्याला. सो पहिला आज जाऊ, डीजी यात्रामुळं आज जाणं सोपं होणार आहे. सो चला let's go to. परवा थायलंडला जाताना सुद्धा पुणे एअरपोर्टला आलो होतो, आता पुन्हा एकदा पुणे एअरपोर्टला आलेलो आहे. सो चला तर इंडिगोच्या काउंटरला जाऊया, बोर्डिंग पास घेऊ, सिक्युरिटी चेक करूया. So let's move to IndiGo counter. So boarding पासच्या लाईनमध्ये उभा आहे. चला जाऊ, बोर्डिंग पास घेऊया आणि निघूया, कॉफी घेऊ आणि निघूया. सो बोर्डिंग पास मिळालेला आहे. आता मस्तपैकी कॉफी पिऊ, सिक्युरिटी चेक करू आणि गेटवर जाऊन बसूया. सो मुरली अण्णाने तयार केलेला हा कॅफे, उडान यात्री कॅफे. चला कॉफी पिऊ, 20 रुपये. सो पुणे एअरपोर्टला वडापाव खातोय, उडान यात्री, 60 रुपयात वडापाव, चहा आणि पाणी बॉटल. सो चला खाऊया आणि जाऊया सिक्युरिटी. चहा, कॉफी, बटाटे वडा खाऊन झालेला आहे. आता let's move to security check. काही दिवसापूर्वी आलो होतो बँकॉकला जायला, आता गोवा, अजून काही दिवसानंतर दुबई. सो एका महिन्यात 3दा एअरपोर्टला यायचा योग येणार आहे. दुसऱ्यांदा आलेलो आहे, दोनदा इंटरनॅशनल, एकदा डोमेस्टिक. सो जाऊया, सिक्युरिटी चेक करूया आणि आपल्या गेटवर जाऊन बसूया. सिक्युरिटी चेक झालेला आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता गेट नंबर 4वरून आपलं फ्लाईट आहे. सो आत आलेलो आहे, आता फिरतोय, बघूया बुक एखादं काही पाहायला मिळते. क्रॉसवर्ल्डमध्ये जाऊ, इकडे तिकडे फिरूया आणि वेळ झाली विमानाची की भुरकन उडून जाऊ गोव्याला.
बोर्डिंग सुरू झालेलं आहे. आता लाईनमध्ये उभं राहण्यापेक्षा लाईन संपल्यानंतर जाऊया. सीट तर पक्की आहे, जाऊन सीटवर बसूया आणि गोवा. बोर्डिंग सुरू झालेलं आहे. चला आज जाऊया फ्लाईटमध्ये, आपल्या आपल्या जागेवर बसूया.
और नाक और मुंह ढककर सांस लेते रहें। दूसरों की सहायता करने से पहले अपना मास्क सही तरीके से पहनें। इस विमान में 8 आपातकालीन द्वार, 2 सामने, 2 पीछे और 4 विमान के ऊपर।
गोव्यामध्ये फ्लाईट लँड झालेलं आहे. चला जाऊया बेल्टवर. बाकीचे लोक वाट बघतायत. 3 नंबर बेल्टला आपलं लगेज येणार आहे आणि 1 नंबरपाशी वाट बघतायत. Let's go. So baggage number 3ला आलेलो आहे. बॅग घेऊया आणि अजून बॅग यायच्यात. सो बॅगेज नंबर 3पासून घेऊ आणि 1 नंबरपाशी आपले सॅटर्डे क्लबचे लोक वाट पाहत आहेत. सो 3पासून बॅगेज घेऊया आणि निघ. बाप पोचलेलो आहे आणि दुगाडे सर बरेच दिवसानंतर भेटलेले आहेत. सर नमस्कार. आणि इकडे मॅडम, मॅडम नमस्कार. नमस्कार गायकवाड. किशोर नमस्कार, नमस्कार. सो चला कार येते आणि जाऊया हॉटेलला. सो कॅबमध्ये बसलेलो आहे आणि मिनिमलिस्ट नावाचं हॉटेल आहे, तिकडे आम्ही निघालेलो आहे. बघूया काय भरभरून आहे का सगळं मिनिममच देतात आपल्याला, कारण नावाप्रमाणे असू नये असं. बघूया. सो पणजीमध्ये आहे हॉटेल. सो चला 40-45 मिनिटाची जर्नी आहे असं दाखवते गुगलवर. सो बघूया, एन्जॉय करू जर्नी.
हॉटेल मिनिमलिस्टला आपण पोचलेलो आहोत. पणजीमध्ये आहे हॉटेल. सो हे पाठीमागं तुम्ही बघताय, इकडे आपण 2 दिवस स्टे करणार आहोत. चला तर जाऊया आतमध्ये, कसं आहे रूम्स एकदा बघूया. भूक पण लागलेली आहे, सो मस्तपैकी काहीतरी खाऊया आणि 2 दिवस मस्त गोवा एन्जॉय. मिनिमलिस्ट हॉटेलमध्ये या रूममध्ये आपण 2 दिवस राहणार आहोत. ही आहे आपली रूम, तुम्ही बघू शकता छान बेड आहे, छोटीशी रूम आहे पण छान आहे, अगदी मिनिमलिस्ट नावाप्रमाणेच आहे. इकडे TV आहे, त्यांनी इकडे बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. वोडका आणि हे पण दिलेलं आहे, पण ते आपण पित नाही आहे. इकडे छान छोटीशी मिनिमलिस्ट नावाप्रमाणेच रूम आहे, छोटासा बेड आहे. सो चला, इकडे 2 दिवस आपला मुक्काम आहे. 2 दिवसासाठी हे आपलं घर आहे. सो जेवण झालेलं आहे आणि रूममध्ये आलेलो आहे. सो जरा आराम करूया आणि संध्याकाळी इकडचे जे मीटिंग आहे उद्या त्याचे लोक येणाऱ्या डिस्कशनला आणि संध्याकाळी बाहेर फिरूया. सो करूया आराम रूममध्ये. हा आपल्या रूममधून असलेला व्ह्यू, फुटबॉल ग्राउंडचा व्ह्यू आहे आणि खूप सुंदर व्ह्यू आहे. जर पाऊस नाही पडला तर सकाळी इकडे मॉर्निंग वॉकला जाण्याचा प्रयत्न असेल. रात्री लवकर झोपलो तर इकडे सकाळी मॉर्निंग वॉकला जाण्याचा प्रयत्न नक्की करेन. सो छान सुंदर असा फुटबॉल ग्राउंडचा व्ह्यू आपल्या रूममधून. सो सगळी टीम जमलेली आहे उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवायला, सगळ्या गोष्टी ठरवायला आणि मस्त कॉफी संध्याकाळची आम्ही इकडे पित आहे.
गोव्यातली रम्य संध्याकाळ. सुभाष गोरे डायरेक्ट जळगाववरून आले आहेत विमानाने. सो जळगाववरून गोव्याला स्पेशल विमान सुरू झालेलं आहे आणि मागे आम्ही सगळे आता जेवायला निघालो आहोत गोव्यामध्ये. सो काय मस्त दिवस चाललेत बघा. परवा पटाया, पुणे, आज गोवा, 2 दिवसानंतर दुबई. असं आयुष्य मस्त चाललं पाहिजे. Madam thank you so much मोदकासाठी. Jawal sir, cheers. अंगारकीचा उपवास मला नाही आहे, पण मोदक मॅडमने आणलेले आहेत आणि आम्ही मोदक मस्त गोव्यातल्या हॉटेलमध्ये बसून मोदक खाऊन उपवास सोडतायत. ज्यांचा उपवास आहे ते आम्ही सुद्धा अंगारकीचा उपवास. सो सुवर्ण कांचन योग म्हणतो त्याला, की मोदक मॅडम घरी केले मुंबईतले मोदक गोव्यात खातोय आम्ही. वा वा. हां, <laughs> कळालं मी सगळीकडे. हां, कुनाफा शुगर सिरप
मुनाफा आम्ही रोज खात होतो तिकडे, मी विसरले बघा. ते बघितल्यावर मला नावात ठेवलं.
हे सर बरोबर नाही बरं का. सो ही कुनाफा नावाची डिश आहे जी इथं स्पेशली या हॉटेलमध्ये आम्हाला मिळालेली आहे. सो माहीत नाही पण छान आहे.
ही दुबई स्पेशल आहे म्हणा दुबई.
शेवया आहेत, दुबई स्पेशल आहे. सो आता मॅडम दुबईला गेल्यावर सुद्धा मला खाऊ घालणार आहेत कुनाफा. सो कुणी पण खा कुनाफा. एंड करायचा राहून गेला. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.